हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तरी हे पहा, आपल्याला आहे ना आता उपवासासाठी भेंडी बनवायची आहे. त्यासाठी स्वच्छ अशी मी ही पावशेर भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. ती आपण आता चिरून घेणार आहोत. अशा दोन दोन तीन तीन भेंड्या धरायच्या आणि चेक करायचं यात काय आहे की काय, असं चेक करायचं. किडीच्या वगैरे निघू शकता. आणि ह्या अशा चिरून घ्यायच्या भेंड्या पातळ पातळ साईजमध्ये, खूप पातळ पण नाही करायच्या. बघा मी चिरल्यात ह्या पद्धतीने पटपट आपल्या अशी ह्या भेंड्या चिरून होतात. आपले आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यासाठी मी रोज एक वेगवेगळी रेसिपी टाकत आहे. आता ही तिसरी रेसिपी आहे. अशा छान अशी चवदार भेंडी होते. आता सर्व भेंड्या मी आता अशा चिरून घेते पहा. हॅलो, हे बघा अशी सगळं भेंडी आपली चिरून झालेली आहे. आता हे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही कोणत्या मिरच्या घ्यायच्या त्या घेऊ शकता. कमी जास्त मिरच्या, तिखट कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला एकदम कमी तिखट आवडतं, तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता ह्या मिरच्या चिरून घेते मी. मिरच्या चिरून झालेल्या आहेत. कढई गरम करण्यासाठी हे पहा, आता कढई गरम झालेली आहे. आपण त्याच्यात तुम्हाला जे तेल तूप काय घालायचं ते घालू शकता. मी उपवासाला फक्त तूप वापरते. हे पहा, एक चमचा तूप घातलेला आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. मिरची घालायची. तुम्हाला तुम्ही उपवासाला जिरं खात खात असाल तर जिरं घालू शकता. कोण जिरं वापरतं, कोणाला कोथिंबीर पण चालते. आम्ही जिरं आणि कोथिंबीर काहीच नाही वापरत. तर छान अशी आपली भेंडी तेलामध्ये तुपामध्ये परतून घ्यायची आहे. आता मिरची झालेली आहे. आपण त्याच्यात आता भेंडी घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. मिरची तिखट आहे खूप. थोडं मीठ घालायचे चवीनुसार.
तर झाकण न ठेवताच आपण भेंडी शिजवणार आहोत, म्हणजे चिकट होत नाही अजिबात. आता एक दोन मिनिटं पहिले ना आपण दोन तीन मिनिटं अशीच भेंडी शिजवून घेऊया आणि नंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हा बघ, शेंगदाण्याचा कूट घालायचा दोन चमचे. हे पहा, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करूया. ठसका येतोय मिरचीचा. अशी शिजू द्यायची आता अजून दोन तीन मिनिटं. हे पहा, अधूनमधून भेंडी हलवत राहायची आणि मंद गॅसवरच आपली भेंडी तयार झालेली आहे छान अशी. हे पहा, आपली भेंडी तयार आहे. आता उपवासाची भाकरी बनवणार आहोत आपण भगरची, भगरच्या पिठाची. काही काही ठिकाणी त्याला वरई पण म्हणतात, आम्ही भगर म्हणतो, वरई पण म्हणतो. तर त्याची भाकरी करणार आहोत आपण आता. आता हे उतरून घेतेय आणि भाकरी करणार आहोत आपण. आणि मिरच्या पण तळून घेणार आहोत. तर हे पहा, मी मिरच्या अशा उभे उभे चिरून घेतलेल्या आहेत. हे मिरच्या कमी तिखटवाल्या आहेत. हे पहा, आता हे पीठ घेतलेलं आहे एका भाकरीपुरतं, भगरचं पीठ आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं, खूप पण नाही घालायचं. मीठ घातलं म्हणजे भाकरीला छान अशी चव येते. आता हे मळू मळू घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून. हे पहा, आता मी एकच भाकरी करणार आहे मोठी. आणि आपला हा जो तळ हात आहे ना, तळ हात पहा, ह्या हाताने असं पीठ मळू मळू घ्यायचं, रगडू रगडू घ्यायचं असं, म्हणजे मऊसूद भाकरी होते, अजिबात फाटत नाहीये भाकरी आणि फुगते पण. जितकं आपण पीठ मळू ना तितकी भाकरी चवदार लागते. हे पहा, हे पाच असं करून घेतले, झाला आपला भाकरीचा गोळा तयार. आता खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचे आणि भाकरी थापून घ्यायची पाहिजे अशी गोल होण्यासाठी. असा ह्या साईडने असा हात लावला ना छान अशी गोल होते. शिकाऊ त्यांना. हे बघा आपली भाकरी थापून झालेली आहे. खूप जाड पण नाही करायची आणि खूप पातळ पण नाही करायची. तर हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. आता मी भाकरी घालून घेते. अशी अल्लाट टाकायची आहे आणि मग त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. आता हे वरचं पाणी आपण सुकून देणार आहोत. कोरडं झालं की मग भाकर उलटी करून घ्यायची आपल्याला. बघा आता आपण भाकरी उलटी करून घेऊया. हे पहा दोन मिनिटात भाकरी काढून बघायची कशी सहज निघते आणि किती छान बघा पांढरी शुभ्र अशी भाकरी दिसते. खायला पण तेवढीच छान लागते. पण एक टीप आहे महत्त्वाची, ती म्हणजे पीठ मळताना जास्त असं मळू मळू घ्यायचं, म्हणजे चवदार पण होते आणि भाकरी पण थापताना फाटत नाही. बघा किती गोल गरगरीत अशी भाकरी आलेली आहे. आता हे खालची बाजू झालेली आहे. आता अशी भाकरी पालथी घालायची आणि बघा किती कशी फुगते, कशी छान फुगेल बघा. आता पुरीवानी टम्म अशी भाक भाकरी होते आपली. पहा छान अशी फुगलेली आहे. हे पहा छान असा पापुद्रा आलेला आहे भाकरीला. गावाला तर चुलीवर करतात ना तर एकदम भाक भाकरीचा पापुद्रा असा कुरकुरीत कडक असा होतो. अशी कडा दाबू दाबू घ्यायच्या म्हणजे छान अशी भाजली जाते. तुम्हाला जर माझी भेंडीची आणि भाकरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोज रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता नवरात्राबद्दल मी रोज उपवासाचे पदार्थ दाखवत आहे. हे बघा झाली छान अशी भाकरी, बघा किती मस्त अशी भाजली गेली आहे. कुठं करपली नाही काय नाही, पूर्ण भाकरीला पापुद्रा आलेला आहे, फुगली एकदम मस्त अशी. आता मी मिरची तळून घेते.
तर हे पहा, आपली ही वरईची भाकरी, भेंडी आणि मिरची हे उपवासाचे आपण तीन पदार्थ बनवलेले आहेत. एकदम भरपेट असं जेवण होतं आपल्या ह्या भाकरी भेंडीनी आणि मिरचीनी. तर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.